Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
आंतरराष्ट्रीय सागरी किनारा स्वच्छ दिनानिमित्त जुहू किनाऱ्यावर स्वच्छता अभियान. स्वच्छता ही सवय बनावी, राज्यपाल सी पी राधाकृष्णन. समुद्रकिनारे स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी प्रत्येकाची, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. प्रत्येक मोठ्या कार्याची सुरुवात लहान लहान बाबींनी होत असते. सागरी किनारा स्वच्छतेसाठी आज जनजागृतीचा दिवस असून किनारा स्वच्छतेची ही सुरुवात मोठे रूप धारण करून स्वच्छ भारत महान भारत संकल्पनेला आकार देईल, असे प्रतिपादन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी केले. तर समुद्रकिनारे स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी प्रत्येकाची असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. सागरी किनारा स्वच्छतेबाबत जनजागृतीसाठी सप्टेंबर महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी आंतरराष्ट्रीय सागरी किनारा स्वच्छता दिनाचे आयोजन केले जाते. या अनुषंगाने पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालय व श्रम तसेच रोजगार मंत्रालय, महाराष्ट्र शासन, बृहन्मुंबई महानगरपालिका प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या सहकार्याने जुहू समुद्र किनारा येथे समुद्र किनारा स्वच्छता कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी केंद्रीय वन आणि पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव, मुंबई शहर जिल्ह्याचे पालकमंत्री दीपक केसरकर, मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा, खासदार रवींद्र वायकर, आमदार अमित साटम, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम, केंद्रीय वन आणि पर्यावरण विभागाचे विशेष सचिव तन्मय कुमार, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त डॉक्टर अश्विनी जोशी, पर्यावरण आणि हवामान बदल विभागाचे प्रधान सचिव प्रवीण दराडे, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य सचिव डॉक्टर अविनाश ढाकणे आदी याप्रसंगी उपस्थित होते. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.